याच्यानंतर कॉम्प्रिहेन्शनच्या बाबतीमध्ये माझी शिकवण्याची पद्धत जी असते त्याच्यामध्ये मी कसं करत असतो की बेसिक्स किंवा फंडामेंटल जे असतात कॉम्प्रिहेन्शनचे, की काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. आता बघा, काही लोक याला नियम म्हणतील तर त्यांना म्हणू द्या, माझ्यासाठी ते नियम नाही. फॉर एक्झाम्पल, सिम्पल एक्झाम्पल जर आपण घेतलं क्रिकेटमधलं, जेव्हा आपण रनिंग बिटवीन the wicket करत असतो तेव्हा एखाद्यानं बॅट ग्राउंड केली आणि एखादा चालत गेला तर त्याला काही नियम आहे का? चालत गेला तरी रन होतो, बॅट ग्राउंड केली तरी रन होतो. चालत गेला तर काय होतं, लवकर पोहोचत नाही. बॅट जर ग्राउंड केली तर काय होतं, लवकर पोहोचतो. मग याला काही लोक नियम म्हणत असतील तर म्हणू द्या, पण माझ्या बाबतीत तर ते नियम नाहीत. These are just basics or fundamentals. कुठल्याही गोष्टीचे तुम्हाला जोपर्यंत बेसिक्स आणि फंडामेंटल्स कळणार नाहीत तोपर्यंत ती पुढची गोष्ट करायला काही जास्त वाव राहणार नाही. त्यामुळे सुरुवातीला आपण बेसिक्स फंडामेंटल्स क्लिअर करू आणि ते पण फंडामेंटल्स जे असणार आहेत तर ते आयोगानं विचारलेल्या मागच्या प्रश्नांवरच आधारित असणार आहेत. त्यात कुठलीही गोष्ट अशी नसेल की जी आयोगाला सोडून आहे किंवा एमपीएससीनं आतापर्यंत विचारलं त्यापेक्षा वेगळं काहीतरी चाललंय. ते बेसिक्स फंडामेंटल्स क्लिअर करू. त्यानंतर आयोगानंच विचारलेले मागचे काही पॅसेजेस असतील तर ते पॅसेज आपण क्लासमध्ये प्रॅक्टिस करू. क्लासमध्ये प्रॅक्टिस करताना एक ठराविक वेळेमध्ये तुम्हाला तो पॅसेज सोडवायला दिला जाईल. त्याच्यानंतर आपण एक एक क्वेश्चन डिस्कस करत असतो की या क्वेश्चनचं किती मुलांचं आन्सर हे आहे, किती मुलांचं ते आहे, हे आन्सर का आहे, तुम्ही कुठे चुकताय, का तुमचा जो अप्रोच आहे, तुम्ही ज्या ट्रॅकवर चाललाय तो चुकीचा आहे, बरोबर आहे, हे आपण अनालाइज करतो. आणि मग क्लासमध्ये मी तुम्हाला हे सांगतो की तुमचा हे आन्सर चुकतंय तर का चुकतंय, तुम्ही कुठे चुकलात, पॅसेज वाचण्यामध्ये चुकलात, ऑप्शन वाचण्यामध्ये किंवा कुठल्या याच्यामध्ये तुमची चूक होते, हे आपण समजून सांगतो. आणि त्याच्यानंतर या आन्सरचा अप्रोच कसा असला पाहिजे किंवा हा जो प्रश्नाचा प्रकार आहे आपल्या पॅसेजमध्ये कुठे गेलं म्हणजे आपल्याला शोध शोधता येईल किंवा कुठे सापडेल आपल्याला ते लगेच कळतं. बघा, बेसिक काय असतं ना, बऱ्याच वेळेला आपल्या पॅसेज म्हणजे काय हे आपण पहिले समजून घेत नाही व्यवस्थित. एखादं घर आहे फॉर एक्झाम्पल, आणि तुम्हाला जर म्हटलं की एखादी उशी आणा घरातून, तुम्ही काय करणार, किचनमध्ये जाऊन आणणार का, बेडरूम मध्ये जाणार? ऑब्व्हियसली आपल्याला माहित असतं की उशी जी असते बेडरूम मध्ये असतं. तसं पॅसेजच असतं, एक स्टँडर्ड जो पॅसेज असतो ना त्याचा एक ठराविक इंट्रोडक्शन असतं, त्याला एक मध्ये कोर असतो, शेवटी एक कन्क्लुजन असतं. कुठल्या प्रकारचा प्रश्न आहे त्या प्रश्नाला आपण कुठे शोधलं पाहिजे किंवा काय अप्रोच ठेवला पाहिजे हे आपल्याला आधी समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे मग काय होतं की जे रिग्रेशन ज्याला म्हणतो आपण, परत परत मागे वळून पाहणे, पॅसेज परत वाचतोय, क्वेश्चन परत वाचतोय, परत जातोय, त्यात अननेसेसरी एक ते दीड मिनिट जातो. एक दीड मिनिट एका पॅसेज जरी म्हटलं तरी आपल्याकडे पॅसेज असतात साधारणतः आठ ते दहा पॅसेज, तर आठ दोन्ही सोळा मार्क किंवा एक दहा बारा मार्क, दहा बारा मार्क आपले एक्स्ट्रा फक्त याच गोष्टीमुळे जातं की आपला अप्रोच एक्झॅक्टली माहित नसतो. अदरवाईज कॉम्प्रिहेन्शन मध्ये फार अवघड आहे असं काही नाहीये बा. बरेच लोक म्हणतात कॉम्प्रिहेन्शन खूप सोपं आहे, तरी पण त्यांना मार्क एवढे पडत नाही. तुम्ही जर अठराचा पेपर बघितला तर अठराच्या पेपरनं सोपेपणाचा कळस गाठला, याच्यापेक्षा सोपा पेपर मला तरी वाटत नाही आता काय असू शकतो. पण सगळेच्या सगळे पास झाले का? नाही, होत नाही असं. कारण त्याचं काय माहितीये का की ज्या सिम्पल सिम्पल साध्या साध्या गोष्टी असतात त्या सगळ्याच्या क्लिअर नसतात.
बाकीच्या गोष्टी सोडून द्या तुम्ही, I I T वाले, I I am वाले जे आमच्यासोबत सीएकला होते त्या मुलांचं आम्ही बघितलं, त्यांचं फंडामेंटल्स बेसिक्स एवढं क्लिअर असतं, म्हणजे त्यांच्या स्कूलिंगमध्ये म्हणा किंवा ग्रॅज्युएशनमध्ये म्हणा, त्या गोष्टी एवढ्या पक्क्या करून ठेवलेल्या असतात की त्यांना आता त्या करायची गरज नसते. अनफॉर्च्युनेटली काय असतं, आपलं जे स्कूलिंग असतं, म्हणजे माझं तरी जिल्हा परिषदमध्ये वगैरे झालेलं आहे, तिथं आपल्याला बेसिक गोष्टी कोणी सांगतच नाही की पॅसेज कसा वाचायचा, स्पीड कशी वाढली पाहिजे, आपण काय कसं केलं, अभ्यास कसा केला पाहिजे, अभ्यासाची पद्धत कशी असली पाहिजे. या गोष्टी जर बेसिक असल्या तर आपले एक एक पॅसेजमध्ये एक एक दीड दीड मिनिट वाढतो, उरलेले दहा बारा मिनिट आपल्याला मग क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असेल, लॉजिकल रिझनिंग असेल, त्यामध्ये आपल्याला वेळ देता येतो आणि मग परीक्षेला चांगला अप्रोच करता येतो. याच्यानंतर दुसरी गोष्ट जी मी आता रिसेंटली सुरू केली आहे आणि मला त्याचा खूप चांगला फीडबॅक मिळाला ती म्हणजे की आयोग काय करतं, एक पॅसेज असतो साधारणतः आणि आयोगाचे त्याच्यावर पाच प्रश्न असतात आयोगाने दिलेले. मग मी काय करतो की त्याच पॅसेजवर मी स्वतः केलेले प्रश्न तयार करतो आणि ते प्रश्न क्लासमध्ये सोडून घेतो. बऱ्याच मुलांचं काय होतं, आयोगाचे सोडून सोडून पाठ झालेले असतात, ते सर्वांचं आम्हाला रिपीट होत आहे. मग त्यांच्यासाठी काय की आयोगाचे पॅसेज निवडण्याचं कारण काय आहे की आयोगाचे पॅसेज जे असतात ते खूप स्टँडर्ड असतात. त्याला बघा तुम्ही बरोबर प्रॉपर इंट्रोडक्शन असतं, मध्ये कुठेतरी कन्क्लुजन असतं, शेवटी एक व्यवस्थित कोर असतो, विषय मांडलेला असतो, त्याचे प्रोज कॉन्स सगळ्या गोष्टी. तुम्ही जर टेस्ट मधला एखादा पॅसेज घेतला, मॅक्झिमम टेस्ट मध्ये काय होतं की त्या पॅसेजला काही मागे पुढे नसतो शेवट, त्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्याला कळतच नाही पॅसेज मध्ये काय चाललंय किंवा उत्तर पण आपलं बरोबर येत नाही. त्यामुळे आयोगाचे जे आलेले पॅसेज आहेत त्याच्यावर मी तयार केलेले प्रश्न आणि मग त्या प्रश्नावर आपण परत प्रॅक्टिस करत असतो. या प्रश्नामध्ये काय एक्सपेक्टेड होतं, मी हा क्वेश्चन फ्रेम करण्यापाठीमागचा माझा उद्देश काय होता, मला कोणते मासे पकडायचे होते, छोटे पकडायचे होते का मोठे पकडायचे होते. जसं नाही का मासेमारीमध्ये ते जाळं टाकतात, तसं आयोग पण जाळं टाकत असतो. क्वेश्चन करताना ट्रॅप जे म्हणतो ना आपण, ट्रॅप टाकलेले असतात, तर त्यांना ते मासे पकडायचे असतात, कुठले चांगले आहेत कुठले मोठे आहेत. जे चांगला मोठा असतो त्यासाठी मग मोठं जाळं वापरायचं, लहान लहान पिले नको सापडायला त्यात, अशा पद्धतीनं. मग तशा पद्धतीनं तो क्वेश्चन फ्रेम करण्यापाठीमागचा उद्देश काय, ही जर गोष्ट आपल्याला एकदा लक्षात आली ना, मग आयोगाचे ट्रॅप्स वगैरे आपल्याला अजिबात प्रॉब्लेम देत नाही. क्लिअर? बघा, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की बऱ्याच मुलांचं असं म्हणणं आहे की चला आमचा जीएसचा खूप अभ्यास आहे, आता काही सीसॅटला आम्हाला वेळ द्यायची गरज नाही किंवा काही नाही. किंवा काही लोक असे आहेत, एक वर्ग असा की जस्ट नवीन आले, एक वर्ष झाले, दोन वर्ष झाले, सर आता आमचा काही जीएसचा अभ्यास नाही, सीसॅटची खूप भीती वाटते की आता पास कसं व्हायचं काय. त्यांच्यासाठी सांगतो बघा, जर एमपीएससी ची प्री, एमपीएससी ची प्री का, कारण सीसॅट आणखी क्वालिफाईंग झालेलं नाहीये म्हणून this is the best opportunity कोणासाठी, जे नवीन लोक आलेले आहेत त्यांच्यासाठी, की तुम्हाला जर प्री पास व्हायचं असेल तर this is the best opportunity, म्हणजे अभी नाही तो कभी नाही. कारण काय, एकदा का सीसॅट क्वालिफाईंग झालं की युपीएससी ला जसा ऑप्शनलचा इरा होता त्या काळामध्ये कसं होतं की युपीएससी ला प्रीला ऑप्शनल होते, मग मुलं काय करायचे, प्रीला ऑप्शनलचा अभ्यास करायचे, मेन्सला ऑप्शनलचा अभ्यास करायचे, इंटरव्ह्यूला पण ऑप्शनल विचारायचे तेव्हा पण करायचे. वर्षभर करून करून एवढा चांगला अभ्यास झालेला असायचा की जोपर्यंत एक तर त्यांना पोस्ट भेटत नाही किंवा अटेम्प्ट संपत नाही तोपर्यंत प्रीची सीट सोडत नव्हते.
नवीन मुलांना एंट्रीज भेटत नव्हती. आणि इथेही तसंच होईल. नवीन मुलांना जर सीसॅट क्वालिफाईंग झालं तर ज्या मुलांनी तीन तीन चार चार वर्ष जीएसचा अभ्यास केलाय ते तुम्हाला पास होऊ देणार नाही, कारण त्यांना काही गोष्टी असतात जीएसच्या, तुम्ही एक आणि दोन महिन्यामध्ये कव्हर करू शकत नाही. बिईंग डॉक्टर सांगतो, ह्युमन लिमिटेशन्स आहेत बॉडीला, किती गोष्टी लक्षात ठेवू शकतो किंवा किती गोष्टी समजून घेऊ शकतो याला एक ठराविक पिरियड जाऊच द्यावा लागतो. म्हणजे काय की तुम्ही म्हणले कुकर माझ्याकडे किती भारी आहे, तांदूळ टाकले आणि दोन मिनिटात झाला असं नाहीये, दोन शिट्ट्या तीन शिट्ट्या होऊच द्यावा लागतात. तसं एक काही ठराविक पिरियड गेल्यानंतर जीएसचे जे बारकावे आहेत, काही गोष्टी आहेत त्या समजून घेऊ शकतात. त्यामुळे सध्या इम्पॉर्टंट थिंग जर प्रीला पास होण्यासाठी कुठली असेल तर only one thing is CSAT. कारण आणखी दुसरी गोष्ट बघा, लॉजिकली थोडासा याचा विचार करा, मी सांगतोय म्हणून ऐकू नका, मी सांगतोय म्हणून ऐकू नका. जीएस मध्ये खूप एकानं अभ्यास केला आणि एकानं जीएस मध्ये खूप कमी अभ्यास केला, त्यांच्यामध्ये व्हेरिएशन किती असतं? पाच मार्क, दहा मार्क, मॅक्झिमम दहा मार्क. एखाद्या सीसॅट खूप चांगलं आहे आणि एखाद्या सीसॅट खूप वीक आहे, फरक किती असतो? पन्नास मार्क, साठ मार्क. शैलेंद्र शिंदे सरांना वन एटी प्लस मार्क असतात एमपीएससी प्रीला, वन एटी प्लस मार्क असतात विदाउट एनी स्टडी, कारण बेसिक्स त्यांचं खूप क्लिअर आहे. Can we compete with him? Compete करू शकतो का? त्यामुळे सीसॅट मध्ये जे व्हेरिएशन आहे that is the main reason for जो रिझल्टचं व्हेरिएशन आहे ना, त्याचा मेन रिझन ते. त्यामुळे आता ही वेळ गेलेली नाहीये. बरेचसे मी जे रिडिंग मध्ये स्वतः अभ्यास करतो, रिडिंग मध्ये बघितलं मॅक्झिमम मुलं जीएसचा अभ्यास करत बसतात, मॅक्झिमम मुलं आजही फक्त जीएसचा अभ्यास करत बसतात. जीएस ला निग्लेक्ट करू नका ऑब्व्हियसली, पण फक्त जीएस वर डिपेंड राहू नका, त्यांना प्री पास होणार नाहीये. फक्त जीएस न प्री पास होत नाही, कारण आमच्या मागच्या बॅचला दोन डॉक्टर लोक आहेत, तर त्यांना एक्झामला एकशे अठरा मार्क आहेत, एक्झामला एकशे बावीस मार्क आहेत मागच्या वेळेस जीएस ला, तरी पण ते फेल झाले होते प्री. कारण काय, सीसॅटला मार्क कमी आले होते किंवा सीसॅटला तेवढे मार्क कन्वर्ट झाले नाही. त्यामुळे फक्त जीएस वर पास होत नाही, सीसॅटला निग्लेक्ट करू नका. दुसरी गोष्ट आणखी असते की सर आता परीक्षा जवळ आली, मग आता आम्ही लेक्चर कसे करायचे किंवा लेक्चरमध्ये वेळ कशाला घालवायचा. फॉर्च्युनेटली तुम्हाला एक गोष्ट चांगली आहे की दोन मिनिटात रिडिंग आहे, दोन मिनिटात लेक्चर हॉल आहे, हा जाण्या येण्याचा वेळ नाही, बरोबर आहे का? पण दुसरी गोष्ट काय आणखी की जेव्हा आपण एखादी गोष्ट इथं समजून सांगतो आणि तुमची एखादी गोष्ट इथे क्लिअर होते, तर ती गोष्ट तुम्हाला रिडिंग मध्ये करायला लागणारा वेळ आणि इथं झालेली वेळ याच्यामध्ये खूप सारा फरक असतो. एक दोन तासामध्ये तुमच्या ज्या गोष्टी क्लिअर होतात त्या तुम्हाला कदाचित रिडिंग मध्ये तीन तास चार तास लागू शकतात त्या गोष्टी क्लिअर करायला. त्यामुळे इथे जो येणारा वेळ आहे तो अजिबात असं होणार नाही की सर काहीतरी टाइमपास चाललाय, आमचा अभ्यास आहे, परीक्षा जवळ आहे, असं होतं, असं तर अजिबात होणार नाही. क्लिअर? हा, तर ते फ्रेशरसाठी जेव्हा पहिल्या दुसऱ्या अटेम्प्ट वाले आहेत किंवा ज्यांचा जीएसचा कमी अभ्यास आहे त्यांच्यासाठी this is the best opportunity. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का की कसं असतं, आता प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स सांगतो की नव्या दमाचे ज्याला आपण म्हणतो ना, तर तो फोर्स खूप मोठा असतो. पहिल्या अटेम्प्ट मध्ये क्लिअर होण्याचे चान्सेस फार जास्त असतात, युपीएससी असो किंवा एमपीएससी असो. का? कारण अभ्यास करण्याची पद्धत, फोर्स, त्यामधला एक जोश, जुनून आपण ज्याला म्हणतो तो खूप प्रचंड असतो. एकदा का तुम्ही प्री पास झाले ना, तुम्ही तुम्हाला कोणी थांबवत नाही.
मेन्स पण तुम्ही थ्रू होता, इंटरव्ह्यू पण थ्रू होता. इंटरव्ह्यूला फायदा काय असतो, कमी वयामध्ये इंटरव्ह्यूला अपेअर झालं ना की the panel is bound to give you marks, म्हणजे त्यांच्यावर मोरल रिस्पॉन्सिबिलिटी असते की एवढ्या कमी वयामध्ये हा इंटरव्ह्यूला आला म्हणजे याला बाकीच्यांपेक्षा काहीतरी मार्क जास्त दिले पाहिजे. त्यामुळे इंटरव्ह्यू मध्ये पण तुम्ही अडकत नाही. आणि मेन्सला एक खरं सफिशियंट टाइम आहे की मेन्सला तुम्ही ती तयारी करू शकता. त्यामुळे नवीन मुलांसाठी this is the best opportunity. आणि परत एवढ्या जागा येतील नाही येतील, सरकार बदलेल नाही बदलेल, ते आपल्याला काही सांगू शकत नाही. त्याबद्दल आपण आता सध्या बोलणं म्हणजे व्यर्थ आहे. त्यामुळे त्याच्या तर this is the best opportunity की ग्रॅब it. He G opportunity आहे या संधीचं सोनं करा. तोपर्यंत एक जस्ट फक्त सांगतो की बरेचसे नवीन फ्रेशर मुलं आहेत ना, ते क्लास संपल्यावर विचारतात, सर माझं सीसॅट खूपच कच्चं आहे, मला सीसॅटला काहीच जमत नाही, मग कसं होईल. बऱ्याच लोकांनी काय केलं, मनात ही भीती घालून घेतली की सीसॅट आपलं कच्चं आहे, आपलं पास होण्याचं काही खरं नाहीये. सीसॅट जर तसा विचार केला ना तर अशा फार कमी गोष्टी आहेत की ज्याला तुमचं बेसिक्स खूप स्ट्रॉंग झालं पाहिजे. फॉर एक्झाम्पल काय, तुमचे पाडेपाठ पाहिजेत, तुम्हाला मॅथिक्स मॅथमॅटिक्स सगळे फॉर्म्युले वगैरे पाठ पाहिजेत, या सगळ्या गोष्टी पाहिजेत. पण जर एखादा असं म्हणत असेल मला सर काहीच माहित नाहीये, मी आता काहीतरी दुसऱ्या ग्रहावरूनच आलोय आणि मला आता सीसॅटचा पेपर द्यायचा आहे, माझं बेसिक काहीच स्ट्रॉंग नाहीये, तर त्याही गोष्टींसाठी काय झालं, दोन हजार सतरा अठराचे जर आपण पेपर बघितले तर साधारणतः या पेपरमध्ये आठ ते दहा प्रश्न फक्त असे असतात जे गोळा बेरजेवर किंवा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे. तर दहा प्रश्न सोडून द्या, कम्प्लिटली सोडून द्या. पन्नास प्रश्न कॉम्प्रिहेन्शनचे आहेत, पन्नास प्रश्न कॉम्प्रिहेन्शनचे आहेत आणि उरलेले किती झाले, उरले जवळपास एक साधारण वीस, म्हणजे सत्तर प्रश्न आपल्या हातात आहेत. सत्तर प्रश्न आपल्या हातात आहेत. सत्तर प्रश्नापैकी नेट आपले सिक्स्टी टू सिक्स्टी थ्री जरी बरोबर आले नेट, हे तीन चार पाच चुकले आणि बाकीचे नेट, तरी पण आपला स्कोर वन फिफ्टी प्लस होतो. आणि ज्या अर्थी एवढ्या जागा वाढल्यात त्या अर्थी कट ऑफ मागचा जरी पेपर आला तरी तेवढा राहणार नाहीये, त्यामुळे थोडासा कट ऑफ पण खाली येईल. त्यामुळे ज्या लोकांना असं वाटतं की मला सीसॅटचं काहीच येत नाहीये तर त्यांना ही पण आणखी एक ऑपॉर्च्युनिटी आहे की काही नाही येताही आपल्याला सीसॅट पास होता येतं. तो अजिबात सोडून द्या, एखाद्याला काहीच येत नाही कम्प्लिटली सोडून द्या, काही फरक पडत नाही. दुसरी गोष्ट आणखी सीसॅट मध्ये काय आहे की एकमेव असा पेपर आहे जो आपल्याला प्रेडिक्ट करता येतो. प्रेडिक्ट करता येतो म्हणजे काय, आपल्याला फिक्स माहिती आहे की पन्नास प्रश्न जे ते कॉम्प्रिहेन्शन होणार आहेत त्यात एक मराठी येणार आहे, एक इंग्लिश येणार आहे, बाकीचे दोन्ही लँग्वेज मध्ये असणार आहेत. डिसिजन मेकिंगचे पाच प्रश्न असणार आहेत, लॉजिकल रिझनिंग स्टेटमेंट कंक्लुजनचे पाच दहा प्रश्न असणार आहेत, बाकीचे दुसरे लॉजिकल रिझनिंगचा प्रकार असणार आहे. म्हणजे एवढं आपल्याला एक्सपेक्टेड जीएस मध्ये करता येतं का? अजिबातच नाही. जीएस मध्ये काय आहे की ते मनात आलं तर काही विचारतील, नाहीतर वेगळाच काहीतरी पेपर काढतील, सांगता येत नाही. आपण जीएस ला प्रेडिक्ट करू शकत नाही. तसं सीसॅटला प्रेडिक्ट करू शकतो की आज फक्त प्रश्न काय विचारतील ते फक्त बदलतात, प्रश्नांचा प्रकार फिक्स आहे, म्हणजे आपल्याला फिक्स माहित आहे की कॉम्प्रिहेन्शनवर पन्नास येणार म्हणजे येणार, एवढं आपल्याला जास्त प्रेडिक्टिव्हिटी करता येते. ज्या लोकांना असं वाटतं की सीसॅट माझं खूप कच्चं आहे, त्यांनी अजिबात तो मनातला न्यूनगंड पहिले काढून टाका की चाहे तुमचं बेसिक्स काही नसेल, दहावी बारावी तुम्ही पस्तीस टक्क्यावर जरी आलेले असाल, गणिताला तुम्हाला बरोबर बॉर्डरवर जरी मार्क पडले असेल तरी काही फरक पडत नाही. जर तुम्हाला पास व्हायचं असलं तर तुम्हाला पास होता येतं. कारण कॉम्प्रिहेन्शन मध्ये काय, जे आपण एवढं बेसिक्स शिकवतो ना त्या गोष्टी एक तर डोक्यात पक्क्या झाल्या, लॉजिकल रिझनिंगचं पण काही फंडामेंटल्स आहेत, बेसिक्स आहेत, त्या गोष्टी एकदा क्लिअर झाल्या की मग आपल्याला आधी काहीतरी माहित पाहिजे होतं अशी अजिबात आवश्यकता नाही.
क्लिअर? हा, दुसरी गोष्ट आहे, क्लासमध्ये फक्त फायदा काय होतो क्लासमध्ये असण्याचा, की फर्स्ट अँड फॉरमोस्ट काय की तुम्ही कुठे चुकताय हे मी तुम्हाला सांगतो आणि याचा राईट अप्रोच काय असला पाहिजे हे पण मी तुम्हाला सांगतो. याच्या व्यतिरिक्त काय असतं ना, कधी कधी काही काही मुलांचे पण एवढे चांगले अप्रोच असतात ना की ते आपल्याला माहित होतं. अदरवाईज आपण सेल्फ स्टडी केली तर बाकीच्यांचा काय अप्रोच हे आपल्याला कळत नाही. क्लासमध्ये मी आज माझा जो एक्सपिरियन्स आहे त्यात सांगतो की मी पण बऱ्याचशा मुलांकडून गोष्टी शिकलो की एखाद्या क्वेश्चनला हा अप्रोच होता, हा एकदम बेस्ट अप्रोच होता, यात कमी वेळामध्ये जास्त अॅक्युरेसी मिळू शकते. त्यामुळे क्लासमध्ये बसलं ना की आपल्या वेगळे आस्पेक्ट, वेगळे अप्रोच आपल्याला त्या क्वेश्चनला किंवा त्या पॅसेजला मिळतात. तो एक क्लासमध्ये बसण्याचा फायदा असतो. अदरवाईज सेमिनारमध्ये पण मी बऱ्याचशा गोष्टी क्लिअर करतो की असं काही हे नाहीये, पण क्लासमध्ये बसलं तर मग तो ड्यू ऍडव्हान्टेज असतो की सेल्फ असेसमेंट ज्याला म्हणतो आपण, की आत्मपरीक्षण स्वतःचं, की आपण कुठे चुकतो आणि का चुकतो, मी जो विचार करतोय तो बरोबर आहे का का चुकीचा आहे, मग माझा विचार बदलला पाहिजे का, या गोष्टी आपल्याला क्लासमध्ये कळतात. कारण मग मी तुम्हाला विचारत असतो की तुमचं हे उत्तर आहे तर हे उत्तर का आहे, काय विचार केला तुम्ही त्यामुळे हे उत्तर आलं तुमचं. मग आपण त्या विचारला तिथे सेल्फ अनालिसिस किंवा सेल्फ असेसमेंट आपण त्याची करत असतो. एक गोष्ट महत्वाची सांगतो की आयोगाकडून ऑथेंटिक म्हणजे आयोगाच्या सही शिक्क्यानिशी मिळणाऱ्या दोनच गोष्टी असतात. पहिली असते सिलेबस, दुसरी गोष्ट प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. बाकी जे काय असतं सगळं मनाचे श्लोक. मनाचे श्लोक म्हणजे काय की ज्याला जे वाटतं ते तसं तसं इंटरप्रिट करत असतं. मला ज्या पद्धतीने वाटतं मी तसं सांगणार, दुसरा क्लासवाला, दुसरा मास्तर, दुसरा पोस्ट होल्डर, कोण काय जे असेल त्याचं तेच सांगणार. ऑथेंटिक गोष्टी फक्त दोनच. त्यामुळं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आणि syllabus always below the pillow, म्हणजे आपल्या जवळ ठेवायचा कधी पण. आणि प्रत्येक गोष्ट आपण जी बघतो ती आयोगाला लागू पडते का किंवा आयोगाने हा प्रश्न का विचारला, तर हे अनालिसिस आपल्या डोक्यामध्ये फिक्स पाहिजे, ते फार आवश्यक आहे. तुम्ही जर सिलेबस आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन अनालिसिस केलं नाही आणि मग तुम्ही काय की अभ्यासाला गेले म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये टेस्ट मॅच सुरू होणार आहे आणि तुम्ही बांगलादेशच्या पिचची प्रॅक्टिस केली तर तिथे जाऊन काय होणार आहे, के एल राहुलच होणार आहे, पहिला दुसरा ball out. As simple as that. की आपल्याला ज्या गोष्टी जी परीक्षा द्यायची त्या परीक्षेचा आपल्याला आधी पेपर कसे विचारलेत, का विचारलेत, काय ट्रेंड चेंज होत चाललाय, सिलेबसमध्ये काय मेन्शन केलंय, मग हा क्वेश्चन आला तर सिलेबस मधल्या कुठल्या पॉईंटवरून आला किंवा का आत्ताच विचारला असावा, हे आपल्याला थोडंसं एक बेसिक्स माहित पाहिजे. यात खूप जास्त खोलात जायची गरज नाहीये, पण थोडंसं तरी आवश्यक पाहिजे. त्यामुळे पहिली गोष्ट ही असते. सिलेबसमध्ये जर कॉम्प्रिहेन्शन आपण बघितलं तर त्यामध्ये मराठीमध्ये मला आकलन सापडलं नाही, बहुतेक माझी इंग्लिश कॉपी होती का, कुणाला मराठीत आकलन दिसलं का सिलेबसमध्ये? पहिला पॉईंट त्यांनी सरळ कॉम्प्रिहेन्शन दिलेला आहे. मग त्याचा आपण मराठीमध्ये जर शब्द बघितला तर तो होतो आकलन. पहिला पॉईंट जर बघितला आपण सिलेबसमध्ये. परत सहावा आणि सातवा पॉईंट इथे तर मराठी लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन स्किल, याच्यामध्ये येणार इंग्लिश लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन स्किल. बघा गंमत कशी असते. मॅक्झिमम मुलं काय करतात ना, कॉम्प्रिहेन्शन सगळं एकातच क्लब, कॉम्प्रिहेन्शन काय सगळं एकातच क्लब. म्हणजे काय की ओपनर असेल तरी मी त्याला तशीच बॉलिंग करणार, टेलेंडर आला तरी मी त्याला तशीच बॉलिंग करणार, असं होतं का? मग टेलेंडरला केली तो काय फक्त बॅट घुमत आला, आलता आलता फुलटॉस गेला तर सिक्स, नाही तर बोल्ड. इथे काय आहे, कॉम्प्रिहेन्शन आहे, स्पेसिफिकली सेपरेट टॉपिक मेन्शन केला. आयोग काय डोक्यावर पडला नाही वेगळे पॉईंट द्यायला, आयोगाने इथंच केलं असतं कॉम्प्रिहेन्शन, मग त्यात इंग्लिश टाको, मराठी टाको, जापनीज टाको, फ्रेंच टाको, काय फरक पडतो? कॉम्प्रिहेन्शन कॉम्प्रिहेन्शन असं टाकण्यापाठीमागचं कारण काय हे जर आपल्याला समजलं नाही ना तर मग काय होतं, आपण प्रत्येक गोष्टीचा अप्रोच की आपल्याला कळलं कॉम्प्रिहेन्शन मध्ये ही गोष्ट लागू पडते, हे आयोगाचं लॉजिक आहे, तेच लॉजिक इंग्लिशलाही घे, तेच लॉजिक मराठीलाही घे, आणि मग काय प्रेमाचा पॅसेज सात पैकी पाच चुकले, सहा चुकले, होतंय का असं? कारण की आपलं बेसिक्स त्याचं माहित नसतं की का आयोगाने असं केलं बुवा. कॉम्प्रिहेन्शन मध्ये काय की जनरल कॉम्प्रिहेन्शन आहे, तिथे त्यांना लँग्वेज चेक करायची नाहीये, म्हणून काय केलं त्यांनी इंग्लिशमध्ये पण दिला आणि मराठीमधून पण दिला. काही लोक असे आहेत की ज्यांना इंग्लिश समजत नाही बाबा, चला तुम्हाला इंग्लिश समजत नाही का, तुमचा मराठी बाणा, तुम्हाला घ्या मराठीमधून. आता लँग्वेजचं बॅरियर नाहीये तुम्हाला काय, मग त्यात त्यांना काय टेस्ट करायचं, तुमचं आकलन टेस्ट करायचंय, तुमचं कॉम्प्रिहेन्शन चेक करायचंय की तुम्हाला किती गोष्टी कशा समजल्या, याचा अर्थ काय होतो, ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह डेफिनेशन बघूया नंतर. त्यानंतर येतो मराठी लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन स्किल. इथे शब्द त्यांनी लँग्वेज वापरलाय, मराठी कॉम्प्रिहेन्शन स्किल नाही म्हटलंय, मराठी लँग्वेज म्हटलंय. लँग्वेज म्हणजे काय असतं की भाषा. मग भाषा काय, भाषेचं जे काय कल्चर असतं, भाषेचं जे काय ग्रामर असतं, भाषेचं जे काय शब्दकोश असतात, भाषेमधलं जे काय आपण त्याला एक त्याचं संदर्भ संदर्भ असतो तो सगळा भाषेचा, म्हणजे त्यात प्रोवर्ब येतील, काही म्हणी येतील, काही शब्द येतील, त्याचे वेगवेगळे अर्थ निघणारे असतील, व्होकॅब्युलरी असेल, प्रोवर्ब असतील. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या टॉपिकमध्ये दिसतील मराठी आणि इंग्लिशमध्ये. ते तुम्हाला कॉम्प्रिहेन्शन मध्ये दिसणार नाही. कॉम्प्रिहेन्शन मध्ये तुम्हाला कधी विचार नाही what is the meaning of this phrase किंवा antonym of this or synonym of this, समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द असा कधी विचार नाही. मात्र तुम्हाला इंग्लिशमध्ये दिसेल. दोन हजार अठराला एका पॅसेजमध्ये दोन प्रश्न होते, शब्द फक्त दोन प्रश्नामध्ये विचारले होते, पाच पैकी दोन प्रश्न हे फक्त वर्ड्सवर होते. का असं? तर त्यांना ते लँग्वेज टेस्ट करायची तुम्हाला की इंग्लिश लँग्वेज जे आहे त्याचं बेसिक्स तुम्हाला ग्रामर समजतं का, त्यातल्या काही जे डिफिकल्ट शब्द असतात त्यांचा अर्थ कळतो का. तर या गोष्टी म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही पुण्यामध्ये आहात आणि तुम्ही काय की <coughs> डीवायएसपी आहेत पुण्यामध्ये, फॉर एक्झाम्पल हेल्मेट सक्ती सुरू केली आहे आणि मग काय की एखादा वकील कुठला, ते वकील म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, ते त्यांच्या त्यांच्या बाजूने ओढत असतात. एखादा वकील येतो आणि जी आपली तळाची कडी असते डोक्याला बांधून येतो आणि मग तुम्ही पकडता हेल्मेट नाही, मग तो म्हणतो हे काय माझं हेल्मेट, तो काय म्हणतो हे, कारण काय आहे ना की त्या लॉ मध्ये तुम्ही हेल्मेट जर बघितला शब्द तर तो डिफाईन केलेला नाहीये. हेल्मेट म्हणजे नेमकं काय, हेल्मेट म्हणजे काय शिरस्त्राण काही असू शकतं, एखाद्यानं रुमाल बांधला झालं माझं शिरस्त्राण, एक्झॅक्टली काय एक्सपेक्टेड आहे किंवा काय नाहीये हे आयोगाला टेस्ट करायचं. कारण कुठे उद्या तुम्ही अधिकारी होणार आणि उद्या तुम्हाला त्या कायद्याची अंमलबजावणी करावी लागणार. मग त्या कायद्यामधले असणारे शब्द, त्यांचे वेगळे अर्थ, त्याचा काय वेगळे इंटेंडेड मिनिंग काय काय असू शकतात किंवा वेगळा काय असू शकतो. याच्याही पलीकडे म्हणजे आता ऍक्च्युली एमपीएससीने आणलं नाही, पण जेव्हा युपीएससीने आणलं होतं त्याचं कारण काय होतं, सिंपल कारण होतं की कायदे जर स्पष्ट नसले ना, लोक काय करतात मग कायद्यांना आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी वळून घेतात की नाही हे दोन डॉक्युमेंट कमी पडतायत तुमचे, नाही मग ते कायद्यात तसंच म्हणलेलं आहे ते नाही करता येणार. मग बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टींना आळा घालण्यासाठी युपीएससीने काय केलं होतं या गोष्टी की आता इथे ही गोष्ट केली पाहिजे आपण, यांना ह्या गोष्टी कळच करतात का, कायद्यात हा शब्द दिलाय त्याचा याचा अर्थ हा होतो आणि अधिकारी हाच घेतो का. तसं इथे तुम्हाला ते इंग्लिशचा शब्द असेल, मराठीमधला शब्द असेल किंवा त्याचा ग्रामर असेल किंवा त्या एका वाक्याचा अर्थ काय होतो, बऱ्याच वेळेला असं सिंगल इन्व्हर्टेड कॉमा मध्ये वाक्य दिलेलं असतं, मग उतार्यावरून या वाक्याला काय म्हणायचं आहे, खाली चार ऑप्शन दिलेले असतात. त्याचा अर्थ काय असतो की इथे काय अर्थ आहे, तर कुठल्या कंटेक्स्ट मध्ये तो शब्द वापरला ते आपण डिटेलमध्ये बघू, कसं सोडवायचं काय करायचं. सध्या फक्त एवढं लक्षात ठेवा, कॉम्प्रिहेन्शन साठी लागणारं स्किल, मराठी लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन साठी लागणारं स्किल आणि इंग्लिश लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन साठी लागणारं स्किल, ह्या तीनही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्याला जनरलाइज करू नका, त्याला क्लब करू नका. अदरवाईज काय होईल, इकडचे बरोबर येतील किंवा इकडचे बरोबर येतील, पण सगळे सगळे बरोबर येतील का याची शाश्वती देऊ शकत नाही. कधी लागला तुक्का लकीली तर होऊ नाही जाईल, पण ऑलवेज होईल का सांगता येत नाही. क्लिअर? त्यामुळे ही गोष्ट आहे. आता दुसरी गोष्ट कशी आहे बघा की <clears throat> तुम्ही म्हणणार की आम्ही महाराष्ट्रात राहतो, मग आम्हाला इंग्लिशची काय गरज आहे, आम्हाला इंग्लिशची काय गरज आहे. पण तुम्ही जर मित्र कोणी तुमचे सिलेक्टेड असेल, तुम्ही बघा यशदामध्ये पहिलं लेक्चर जे होतं गव्हर्नरचं होतं आणि गव्हर्नरला मराठी येत नाही, गव्हर्नरचं इंग्लिशमध्ये असतं, मग गव्हर्नर काय बोलतोय तुम्हाला कसं कळणार. याच्या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट सांगतो, तुम्हाला अधिकारी म्हणून महाराष्ट्रात काम करायचंय आणि महाराष्ट्रात काम करत असताना फक्त तुम्हाला महाराष्ट्रातील लोकांचा संबंध येतो असं नाहीये. तुम्ही फॉर एक्झाम्पल पुण्यामध्ये डेप्युटी कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, कुठल्या तालुक्यात आहे आणि तिथे एखादं फॉरेन डेलिगेट आलं, वर्ल्ड बँकेचं आलं किंवा स्वच्छ सर्वेक्षणसाठी दुसरं कुठलंही आलं, मग त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्यासाठी बोलू शकत नाही, मी मराठी माणूस आहे मराठीतच बोलायचं असं म्हणू शकतो का? नाही. त्यामुळे बेसिक मिनिमम रिक्वायरमेंट जे आहे, मग आयोगानं काय केलं, फक्त पाचच मार्क ठेवलं, पाचच क्वेश्चन ठेवले ना, अदरवाईज आयोगानं अर्ध अर्ध केलं असतं, अर्ध इंग्लिश अर्ध मराठी. पण आयोगाला काय म्हणणं, फक्त तुटकं मुटकं का होणार, पुढचा काय बोलतो तेवढं तरी तुम्हाला कळतंय का की महाराष्ट्रात इज्जत एवढी पण जायला नको, तुम्हाला इंग्लिशच कळत नाहीये. त्यामुळे ते टेस्ट करण्यासाठी काय केलं की त्यांनी इंग्लिशचं पण ठेवलं, त्यामुळे एकच पॅराग्राफ ठेवलाय. दुसरी गोष्ट काय, मराठी ठेवण्याची काय गरज आहे मग इकडे मराठी आणि इंग्लिशमध्ये ठेवलं तर. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही फॉर्म भरताना जर व्यवस्थित वाचला असेल तर महाराष्ट्राचा डोमिसाईल असणाराही महाराष्ट्राचा एमपीएससी फॉर्म भरू शकतो आणि एखादा उत्तर प्रदेश, बिहार, केरळामधला पण एमपीएससीचा फॉर्म भरू शकतो. फक्त त्यांना ती एक कंडिशन असते, do you belong, do you have Maharashtra domicile, if no will not be considered for reservation seat. मग ते पण ही परीक्षा देऊ शकतात, बाकीच्या राज्यातले मुलं पण आपली एमपीएससी परीक्षा देऊ शकतात. पण नेमका मग प्रॉब्लेम कुठं होतो, ज्याला मराठी येत नाही त्याला हा प्रश्न सोडवता येत नाही आणि परत एमपीएससीच्या मेन्समध्ये किंवा बाकी लँग्वेजचे पेपर आहेत त्यामध्ये त्यांना ते जमत नाही, म्हणून अदरवाईज देत नाहीत. अदरवाईज जर युपी सारखा सगळा पॅटर्न असताना तर महाराष्ट्रात परत युपी बिहारवाले पण आले असते परीक्षेला.
म्हणजे त्यात काही सरप्राईज नाही. त्यामुळे काय की तुम्हाला एक बेसिक मराठी लँग्वेज पण आलं पाहिजे. बऱ्याचशा मुलांचं काय होतं, कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण होतं, त्यांचे आई वडील फॉर एक्झाम्पल खूप सो कॉल्ड हाय सोसायटीमध्ये असतात, त्यांना मराठी कळत नाही. अदरवाईज आहेत बरेच लोक. आता क्लासमध्ये एक जण आला, सर इथे मराठी मराठीतून कोणी शिकवत नाही, आम्हाला इंग्लिशमध्येच पाहिजे क्लास. मग ये बस बाबा, मी पण शिकवतो तुला इंग्लिशमध्ये थोडंसं. असे काही जे मुलं असतात त्यांना मराठी येत नाही, मग त्यांना जर महाराष्ट्रात काम करायचं असेल तर त्यांना मराठी आलंच पाहिजे, म्हणून मग मराठीचं लँग्वेज पण इथे टेस्ट करत असतात. त्यामुळे ह्या हे जे रिक्वायरमेंट आहे किंवा सिलेबसमध्ये वेगवेगळे टॉपिक देण्याचं कारण जे आहे तर हे आहे की आयोगानं वेगळं त्यांना चेक करायचंय म्हणून ते वेगळं दिलेलं आहे. पहिली गोष्ट बेसिक्स ही समजून घ्या. क्लिअर? याच्यात कोणाला काय डाऊट? नेक्स्ट आता आपण बघितलं तर कॉम्प्रिहेन्शनचा अर्थ काय नेमका, कॉम्प्रिहेन्शन म्हणजे काय? कॉम्प्रिहेन्शन म्हणजे काय, तर त्याला आपण स्टँडर्ड जे एक डेफिनेशन म्हणू की त्याचा अर्थ काय होतो बघा. Reading comprehension is the ability, ते काय की क्षमता आहे, it is ability to read the text. पहिली गोष्ट काय बघा, एक एक शब्द बघूया आपण. पहिला काय, read the text, to read the text, process it, understand its meaning, understand its meaning. पहिली गोष्ट काय की रीड म्हणजे काय, वाचणे, जे की आपल्या सगळ्यांना येतं असं वाटतं सगळ्यांना. दुसरी काय प्रोसेस म्हणजे काय, प्रक्रिया करणे, एखाद्या गोष्टीवर प्रक्रिया करणे. तिसरी काय, समजणे, समजून घेणे, समजणे किंवा समजून घेणे. मिनिंग म्हणजे काय की त्याचा अपेक्षित अर्थ काय असतो. या चार गोष्टी आल्या म्हणजे आपलं कॉम्प्रिहेन्शन कम्प्लीट झालं तर आपले पाच पैकी पाच बरोबर येतात. अदरवाईज तुम्ही दहावी बारावीच्या मुलाला जरी एमपीएससीचा पेपर दिला तरी तो दोन आणि तीन सोडवतो, तो म्हणतो काय माझा अभ्यास नसताना मी दोन तीन सोडवले, अभ्यास केला तर काय पाच पैकी पाचच बरोबर येतात. बरेचसे लोक जे घरून पेपर सोडवतात तेव्हा पेपर काय सोपा होता माझा, तर दोन तीन असेच आले, थोडा अभ्यास केला तर आणखी तिथपर्यंत सगळेच जातात, तिथपर्यंत सगळेच जातात. ते चार आणि पाच जे आहेत ना, पाच पैकी पाच आले पाहिजेत. पाच पैकी पाच येण्यासाठी काय लागतं की कॉम्प्रिहेन्शन मध्ये असणारी प्रत्येक गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला रिडिंग करता आलं पाहिजे, तुम्हाला दिलेल्या डाटा, इन्फॉर्मेशन, एक्झाम्पल्स त्याची प्रोसेसिंग करता आली पाहिजे, त्याच्यावर प्रक्रिया करता आली पाहिजे, त्याला समजून घेतलं पाहिजे अर्थ, आणि त्याचा अर्थ, त्याचा मिनिंग काय आहे किंवा अपेक्षित अर्थ काय तो पण आपल्याला लावता आला पाहिजे. पहिली गोष्ट बघा आता, रिडिंग म्हणजे काय, वाचणे म्हणजे काय. वाचण्याचे खूप सारे प्रकार आहे बघा. तुम्ही बरेच लोक बघितले असेल ट्रेनमध्ये वगैरे फिरताना हाफ गर्लफ्रेंड, चेतन भगत, ते वाचत बसतात, त्यांचं वाचणं एक प्रकारचं. तुम्ही रिडिंग मध्ये एखादं पुस्तक घेतात वाचत बसतात, तो वेगळा प्रकार. सारखा आहे का दोन्ही? नाही. त्याला काय, त्याला टाइमपास म्हणून वाचायचंय, वेळ जात नाही म्हणून काहीतरी वाचतोय, एंटरटेनमेंट राहिलं लक्षात तर राहिलं, नाही राहिलं तर नाही राहिलं. पण आपल्याला इथं वाचायचं म्हणजे काय, आपल्याला माहिती उद्या प्रश्न याच्यावरच येणार आहे. प्रश्न जर माझा बरोबर आला नाही तर परीक्षा पास होणार नाही, परीक्षा पास होणार नाही तर मग पुढचं फ्युचर काही नाही. त्यामुळे आपल्याला हे माहिती आहे की जे आपण वाचतोय ते आपल्याला लक्षात ठेवायचंय, समजून घ्यायचंय, त्याच्यावर उद्या प्रश्न विचारणार आहेत, त्याच्यावर उद्या प्रश्न आहे. मग आपलं वाचणं म्हणजे जस्ट काहीतरी सुरुवातीला बघा बरेच लोक नवीन तयारी करायला आले की सिनियर लोक सांगत असतात काय करा, जस्ट असं वाचून काढा एकदा सिलेबस, फक्त काय एनसीईआरटी स्टेट बोर्ड फक्त वाचून काढ, काय नाही समजलं तरी चालतं. तसं केलं तर होईल का? नाही, आपल्याला ते समजून घ्यावं लागतं. त्यामुळे वाचणं हे फक्त वाचणं नाहीये, वाचताना त्या गोष्टी आपल्याला काय वाचतोय, कसं वाचतोय, याच्यावर काय येऊ शकतं, ह्या गोष्टी आपल्या त्यात इन्क्लुडेड आहेत. This is not only reading, फक्त वाचन नाही. दुसरी गोष्ट काय, प्रोसेसिंग, प्रक्रिया करणे म्हणजे काय नेमकं की तुम्हाला आंबा दिला तर तुम्हाला काय त्याचं लोणचं करता आलं पाहिजे, तुम्हाला ग्रेप्स दिले तुम्हाला वाईन करता आली पाहिजे. मग दिला आंबा आणि विचारलं लोणचं, तुम्ही म्हणणार हे कसं काय लोणचं तर दिलंच नव्हतं, आंबाच दिला होता. मग प्रक्रिया कोण करणार आहे, काय आयोग येऊन करणार आहे काय? म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल एमपीएससी मध्ये क्वेश्चन, बरेच मुलं म्हणतात सर इनडायरेक्ट क्वेश्चन होते ते, तर काय पॅसेज मध्ये दिलेलंच नव्हतं. ते असं का होतं? त्यांना एक्सपेक्टेड ते की तुम्हाला एखादी गोष्ट देतो त्याच्यावर तुम्ही प्रोसेस करा, त्यातून निघणारा निष्कर्ष इन्फरन्स असेल किंवा कन्क्लुजन आहे ते आम्हाला अपेक्षित आहे. मग ते आपण ऑप्शन मध्ये बघितलं पाहिजे. ते कसं करायचं आता आपण एक क्वेश्चन घेऊन बघूया, त्याच्या आधी एवढं बघून घ्या फक्त. अंडरस्टँड म्हणजे काय? अंडरस्टँड म्हणजे समजून घेणे. बा समजून घेणे हा काय खूप साधी गोष्ट नाहीये. तुम्ही बघा आता लग्नाचा सीझन सुरू झालाय, परीक्षा जवळ आली, मित्राचे फोन येतात लग्नाला ये, आपण काय म्हणतो परीक्षा जवळ आली आहे, आता वय वाढत चाललंय, मला लग्न करायचंय, तर मला ते नाही जमणार, तू समजून घे यार माझी परीक्षा आहे. आपण काय म्हणतो तू समजून घे मला. समजून घे म्हणजे काय की आपण त्याला सांगत असतो बा की माझी परिस्थिती काय आहे, माझा किती अटेम्प्ट आहे, माझं वय किती झालंय, मला काय काय गोष्टी करायच्या, या सगळ्या कंटेक्स्ट मध्ये मला समजून घे. तसं पॅसेज मध्ये जे आहे ना, समजणे म्हणजे काय असतं की ती एखादी गोष्ट जेव्हा ऑथर म्हणत असतो किंवा तो लेखक जो असतो तो म्हणत असतो, तो कुठल्या ठिकाणी म्हणतो, कशामुळे म्हणतो, त्याच्या आधी काय झालंय, नंतर काय चाललंय, कुठल्या ठिकाणी बोलतोय तो. अब्दुल कलामांचा पॅसेज बघितला असेल तो एटीज मधला पॅसेज आहे, एटीजच्या वेळेसचा तो पॅसेज आहे, त्याच्यावर दोन तीन मी प्रश्न तयार केले होते की हा कधी लिहिला गेला वगैरे. मग त्या ठिकाणी मुलं ट्रॅप होतात, मुलं हा विचार करत नाही की तो पॅसेज काल लिहिलाय का आज लिहिलाय, सगळ्यांना वाटतं आताच लिहिला असेल. एखाद्या कादंबरीमधला किंवा एखाद्या कथेमधला जेव्हा पॅसेज असतो तो जुन्या काळात लिहिलेला असू शकते, मग त्या काळात त्या शब्दाचा अर्थ काय होता, शब्दा शब्दांचे अर्थ काळानुरूप बदलत असतात. तर त्या ठिकाणी ज्या पॅसेजमध्ये ज्या ठिकाणी वापरलाय त्याचा अर्थ काय होतो ते आपल्याला समजून घेणं फार गरजेचं असतं. आणि सगळ्यात महत्वाचा अर्थ असतो इंटेंडेड मिनिंग, अपेक्षित अर्थ. अपेक्षित अर्थ हे फार मोठा आहे बघा, जे लोक थोडेसे काय म्हणतात शार्प असतात त्यांना लगेच कळतं अपेक्षित अर्थ काय आहे. म्हणजे कुणी एखादा पक्ष म्हणतो की नाही पहिले राम मंदिर मग बाकी युतीचं बघू, म्हणजे अपेक्षित अर्थ काय तिथं बघा त्यांचं जे ते आहे ज्यांना त्यांना बघून घ्यायचं. त्यातलं राजकारणात हे लोक शब्द बघा काहीतरी एखादं वाक्य बोलतात आणि मग काय की टीव्हीवर डिबेटचे डिबेट सुरू होतात, तिकडे माईक फोडाफोड मारामारी सुरू होते एखाद्या वाक्यामुळे. मग त्याचा अपेक्षित अर्थ काय आहे ते आपल्याला कळलं पाहिजे. अपेक्षित अर्थ म्हणजे काय नेमकं आपण जर बघितलं आता एक पॅसेज दिला फॉर एक्झाम्पल आणि त्याच्यामध्ये म्हणले की हे गव्हर्नमेंट असं आहे, याला पाठिंबा नाही, हे नाही ते नाही, आणि यांच्या याच्यामध्ये लोकसभेमध्ये हे मनी बिल मांडलं होतं आणि ते मनी बिल पास झालं नाही.
आणि मग खाली काहीतरी विचारलेलं असतं की वरून उतार्यावरून असा निष्कर्ष काढता येतो की काय, की हे गव्हर्नमेंट लवकरच संपणार आहे. अपेक्षित अर्थ तो आहे. तुम्ही जर क्वालिटी व्यवस्थित वाचला असेल, जेव्हा मनी बिल पास होत नाही त्याचा अर्थ असतो की government is not in the majority, government should resign. बरोबर आहे का? मग हा अपेक्षित अर्थ असतो. आपल्या पॅसेजमध्ये ते कुठं म्हणलेलं नसतं गव्हर्नमेंट रिझाईन करणार आहे किंवा गव्हर्नमेंट रिझाईन केलं पाहिजे. मग खाली निष्कर्षामध्ये ते असतं. मग म्हणून सर हे तर दिलंच नव्हतं, हे तर दिलंच नव्हतं तरी आयोगाने विचारलं, असं काय होतं? आणि अपेक्षित अर्थ काय आहे, इंटेंडेड मिनिंग काय आहे? एखादं वाक्य, एखादा शब्द जेव्हा पॅसेजमध्ये दिलेला असतो त्याचा अर्थ काय होतो? याच्या व्यतिरिक्त बघा, म्हणजे दोन तीन पॅसेजमध्ये असं झालं की एखादी गोष्ट जेव्हा व्हॉइस असतो ना, active voice, passive voice. Active voice मध्ये काय आहे की आपण कर्त्याला जास्त महत्व देतो, कर्त्याला. पॅसिव्ह मध्ये काय की कर्माला जास्त महत्व देतो. कर्म की रामाने आंबा खाल्ला, मग रामाकडून आंबा खाल्ला गेला, मग काय आंब्याला महत्व दिलं, रामाला नाही. तर कोणी खाल्ला तरी काही फरक पडला नसता. तर या ठिकाणी जे आहे ना, तर पॅसेज मध्ये काय करतात, ही गोष्ट तुमची चेक करण्यासाठी त्याच्यावर एक बेस्ट क्वेश्चन टाकलेला असतो. तो एक पॅसेज मध्ये ऍक्च्युली दोन हजार अठराचा पॅसेज आहे, त्याच्यामध्ये एक अशा प्रकारचा प्रश्न आहे, तो आपण जेव्हा घेऊ तेव्हा मी तुम्हाला सांगेल, आठवण करून देईल. तो ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस समजणं हे किती गरजेचं होतं तो प्रश्न सोडवण्यासाठी, किंवा हे आपल्याला तेव्हा लक्षात आलं पाहिजे. याचा अर्थ काय होतो, हॅज बीन म्हटलंय का हॅज म्हटलंय, कुणाकडून काय झालंय, किंवा वॉज बीइंग म्हटलंय का वॉज म्हटलंय, किंवा सिंपल पास्ट टेन्स आहे का परफेक्ट पास्ट टेन्स आहे, या गोष्टी आपल्याला लक्षात आल्या पाहिजे. त्यामुळे ह्या झाल्या.